मांगल्याची गुढी आणि आनंदाचा पाडवा. कडू कडू लिंबाला गोकुळचा गोडवा. आपल्या पानात हवाच हवा गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीचा गोडवा. गोकुळकडून सर्वांना गुढीपाडवा आणि नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्रीक्षेत्र सद्गुरू बाळूमामा यांच्या भंडारा यात्रेत लाखो भाविकांनी महाप्रसादाचा घेतला लाभ. महाराष्ट्र कर्नाटकातील असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्रीक्षेत्र सद्गुरू बाळूमामा आदमापूर तालुका bhudargad यांच्या भंडारा यात्रेत लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा महाप्रसाद तयार करण्यासाठी अकरा टन तांदूळ, पाच टन गहू व चार टन गूळ डाळ अशा एकूण वीस टन धान्याचा वापर करण्यात आला. देवस्थान प्रशासनाने एकूण तेरा काहिलीचा प्रसाद तयार केला होता. महाप्रसाद घेण्यासाठी सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. प्रसाद वाटपाचे आणि घेण्याचे नियोजन उत्तम रीतीने केल्यामुळे सर्वांना योग्य पद्धतीने प्रसादाचा लाभ घेता आला. उन्हापासून भक्तांना त्रास होऊ नये यासाठी भव्य मंडप घालण्यात आला होता. महाप्रसादासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. भक्तांच्या घरच्यांना प्रसाद घेण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा राबवण्यात आली होती. स्वतंत्र दोन काहील ठेवून भांड्यामध्ये घरी नेण्यासाठी प्रसाद पोहोच केला जात होता. त्यामुळे समाधानाचे वातावरण भाविकांमध्ये दिसून येत होते. संध्याकाळी उशिरापर्यंत महाप्रसाद चालू होता. bidri साखर कारखाना, गोकुळ दूध संघ व स्वयंसेवी संस्था व भागातील ग्रामपंचायतीच्या स्वयंसेवकांनी केलेल्या उत्कृष्ट प्रसाद वाटपामुळे गोंधळ झाला नाही. देवस्थान प्रशासकीय समिती सदस्य रागिनी खडके, शिवराज नायकवडी, ग्रामस्थ यांच्या नेटक्या नियोजनामुळे प्रसाद वाटपाचा कार्यक्रम पार पडला. आर के न्यूज प्रतिनिधी शिवाजी खतकर, आदमापूर.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.